पाच वर्षापासून सोरायसिसचा त्रास होता आणि पंचकर्मात मला भरपूर फरक पडला. जवळजवळ पासष्ट टक्के फरक पडला. आज मला स शुगर होती, शुगरसुद्धा माझी प साडेचारशेवर होती, तर ती एकशे पन्नासपर्यंत आली आणि मी पाच वर्ष माझे फुकट ॲलोपॅथीला घालवले. मी बाजीराव ताकाटे, राहणार कारसूळ, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. मला पाच वर्षापासून सोरायसिसचा त्रास होता. मी नाशिकचे जेवढे त्वचारोगतज्ञ होते तेवढ्यांकडं पण मी ट्रीटमेंट घेतली, पण कुठेही फरक पडला नाही. Facebookवर मी रोहिती आयुर्वेदिकची जाहिरात बघितली आणि मी तिथं दवाखान्यात आलो. आल्यानंतर मी पंचकर्म त्यांच्या सांगण्यानुसार केलं आणि पंचकर्मात मला भरपूर फरक पडला. जवळजवळ पासष्ट टक्के फरक पडला आणि डोक्यातला कोंडा संपूर्ण नाहीसा झाला. आणि आज मला स शुगर होती, शुगरसुद्धा माझी प साडेचारशेवर होती, तर ती एकशे पन्नासपर्यंत आली. तरी मी सांगू इच्छितो की आयुर्वेदिकचंच लोकांनी ट्रीटमेंट घेतली पाहिजे. आयुर्वेद हा फार चांगला आहे आणि मी पाच वर्ष माझे फुकट ॲलोपॅथीला घालवले.